मित्रांनो, असेच या सद्गुरू माऊलींचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावे यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, हे गुरु माऊली आम्ही तुमचं बाळ आहो. प्रेमळ भक्ता, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, नदी आणि नक्की वेळ ही एखाद्या नक्कीच वाहत्या नदीसारखी असते बरं. एकदा जरी स्पर्श केलेल्या पाण्याला तू पुन्हा स्पर्श करू शकत अजिबात नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीही परतून येत नसते. असेच वेळेचीही आहे. एकदा वेळ गेली नंतर ती वेळ मात्र पुन्हा येणे शक्य नाही. म्हणून तुझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा आटोआट आनंद घे व नेहमी भगवंतांचे नाम घेत राहा, कारण हे भगवंत प्रत्येक भक्तांच्या नेहमी सोबत असतात बरं. आयुष्य खूप लहान आहे म्हणून नेहमी प्रेमाने गोड बोलत राहा भक्तांनो. धन दौलत कोण कोणाला कधी देत नसतं, फक्त माणुसकी जपत राहा. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, नेहमी मनस्थिती मात्र सकारात्मक व मनामध्ये समाधान असू द्या. बाकी भक नक्कीच हे देव तुम्हाला इतकं देतील की मागायला काही उरणारच नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा प्रेमळ भक्तांनो, जो भगवंतांना निस्वार्थ मनाने हाक मारतो ना, त्यासाठी भगवंत नेहमी नक्की त्यासाठी धावून येत असतात. मात्र जो स्वार्थी मनाने भगवंतांना हाक मारतो त्यासाठी मात्र भगवंत कधीही धावून येत नसतात. म्हणून लक्षात ठेवा, स्वार्थी मन व नेहमी नकारात्मक मन न ठेवता नेहमी सकारात्मक व समाधानी राहा. बाकी सर्व काही नक्की भगवंत तुम्हाला देईल. एकेकाली कोणतेही फूल कधीच दुसऱ्या फुलांची स्पर्धा करत नसते, कारण त्यांना पण पूर्णत्व माहिती असतं की निसर्गाने प्रत्येकाला वेगळं बनवले, प्रत्येकाला काहीतरी सुंदरता दिले. पाण्यापेक्षा तहान आणि किती आहे याला जास्त किंमत असते बळा ब बरा. म्हणून लक्षात घ्या. आणि मृत्यूपेक्षा श्वासाला सर्वात जास्त किंमत असते या जगामध्ये. नाते तर सर्वजण जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला मात्र सर्वात जास्त किंमत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, नेहमी लक्षात घ्या, हे गुरुराया ज्याच्या पाठीशी असतात त्याचं आयुष्य नेहमी आनंदी व नेहमी सुंदर बनत असतं बरं. म्हणून या गुरुमाऊलींवरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेवा व आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहा. लक्षात ठेव प्रेमळ भक्ता, माझ्यामुळे तू नाही तर तुझ्यामुळे मी आहे, ही वृत्ती नेहमी तुझ्या मनामध्ये ठेव आणि पुन्हा तू पाहशील की किती माणसं तुझ्याशी जोडले जातात, कारण तुझं जगणं दुसऱ्यासाठी जेव जेवणातल्या मिठासारखं असतं बरं. पाहिलं तर दिसत नाही, पण नसलं तर नक्की जेवणच जात नाही, अशा पद्धतीने असतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, आपण प्रत्येक वेळी स्वतःला दोष कधी देऊ नये व स्वतःचे कौतुक आपण स्वतः कधी करू नये, हे मात्र तितकंच खरं आहे. मित्रांनो, भगवंत नेहमी सांगत असतात, प्रेमळ भक्ता, आयुष्य लहान आहे, मात्र नेहमी आनंदी जग, कारण या संपूर्ण आयुष्यामध्ये तुझी वेळ केव्हा जाणार हे मात्र मला माहिती आहे. मात्र तुम्हा कुणालाही नक्कीच माहिती नाही की कुणाचं आयुष्य कधी संपणार आहे. शून्यातून शेवटी उठलेला माणूस शून्यात जाणार आहे हे मात्र पक्कच तुम्हाला माहिती असलं तर माणूस समाधानी होऊन जातं बरं. नेहमी स्वभाव ही अशी गोष्ट असते जी नेहमी साठी सर्वांचा प्रिय बन बनतो. म्हणून लक्षात घे, कितीही कोणापासून दूर राहा, परंतु तुझ्या चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुझी आठवण नक्की होतच असते. म्हणूनच स्वभावासुद्धा स्वभावसुद्धा प्रत्येक भक्ताने कमावलेलं सर्वात मोठं धन आहे. धन कमवणे म्हणजे फक्त पैसा आणि सोनं असे नसते भक्ता. धन कमवणे म्हणजे सर्वात मोठी संपत्ती कमवणे, म्हणजे चांगले माणसे कमवणे, सर्वप्रथम नाते चांगल्या पद्धतीने जोडणे व स्वतःमधला समाधान शोधून काढणे व स्वतःला सकारात्मक बनवणे म्हणजे सर्वात मोठे धन कमवणे असे असते बरं. आणि हे कमवलेलं धन नक्कीच भगवंतांकडे आपण घेऊन जाऊ शकतो. मात्र कमवलेले पैसे, कमवलेलं सोनं, संपत्ती ही सर्व आपल्याला इथं सोडून जायचं आहे. म्हणून चांगले कर्म करा, शेवटी भगवंतांकडे आपल्याला तेच घेऊन जायचं आहे. मित्रांनो, जिव्हाळ्याचे तृणानुबंधन असल्याशिवाय कोणी कुणाच्या आयुष्यात नक्की येतच नसते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी येण्यामागे हे सर्वात मोठे कारण असते बरं. त्याच्या मागच्या जन्माच्या नक्कीच काही ना काही कारण असतं. म्हणून बाळूमामांवरती निस्वार्थ विश्वास ठेवा, कारण हे गुरु माऊली एकच आहेत जे आपण सर्व भक्तांवरती निस्वार्थ मनाने प्रेम करतात आणि आपण सर्व भक्तांच्या नेहमी खंबीरपणे पाठीशी उभे असतात. लक्षात ठेवा, आपण या संपूर्ण आयुष्यामध्ये जे देतो तेच आपल्याकडे परत येत असतं. म्हणून चांगलं वागा, नक्की चांगलं तुम्हाला मिळेल. दिवा कधी बोलत नाही तर त्याचा प्रकाशच त्याच्या प्रत्येक कामाचा परिचय देत असतो. त्याप्रमाणे भक्तांनो, तुम्ही तुमच्याविषयी कधी काहीही कोणताही शब्द बोलू नका. फक्त तुमचे चांगले कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय नक्कीच या दुनियाला देतील. म्हणून विश्वास ठेव भक्ता, ज्या प्रकारे सोन्याचा साठा करून मिळालेल्या श्रीमंतीपेक्षा तुझ्यासारखा सोन्याहून व मौल्यवान भक्तांचा साठा नक्की ज्यांच्याकडे आहे तोच खरा श्रीमंत आहे. मित्रांनो, भगवंत नेहमी सांगत असतात, मी नेहमी पूर्णपणे ज्याकडे धन आहे त्याला माझा भक्त बनवत नसतो बरं. लक्षात ठेव, जो पूर्णपणे मनाने सोन्यासारखा भरलेला आहे, नेहमी सोन्यासारखी माणसं त्यांनी कमवली आहे, तोच माझा खरा भक्त असतो. ज्या प्रकारे मोगरा कोठेही ठेवला तरी तो नेहमी चांगला सुगंध नक्की हा देणारच व नक्की त्याचा सुगंध हा येणारच. आणि भक्तांनो, नेहमी माणसे तुम्ही कितीही लांब नक्कीच तुमची असली तरी त्यांची आठवण ही येणारच असते कोणत्या ना कोणत्या कारणा वाचून. मात्र लक्षात ठेवा, संपत्तीपेक्षा महत्त्वाचं असतं तुमचं आरोग्य आणि आरोग्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे काही नाही. म्हणून भगवंत सांगत असतात, शेवटच्या नक्की श्वासाला प्रत्येकाला या हवेचे महत्त्व करते, या श्वासाचे महत्त्व करते. आणि ताण लागल्यानंतर ज्या प्रकारे माणसाला पाण्याची किंमत करते कळते, त्याच प्रकारे जीवन असते. प्रत्येक गोष्टी महत्त्वाच्या तेव्हा नक्कीच वाटवत असतात जेव्हा त्यांची गरज असते. म्हणून प्रिय भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, प्रत्येक माणूस केव्हा मदतीला येईल हे मात्र नक्की आपण सांगू शकत नाही. म्हणून प्रत्येकासोबत चांगलं राहा, नक्की जीवन चांगलं होईल. मित्रांनो, भगवंत नेहमी आपण सर्व भक्तांना सांगत असतात, आवड मला त्या लोकांना सकाळी पूर्णपणे नक्की जाण्यासाठी होते, म्हणजे मी त्याच भक्तांना सकाळ सकाळी नाहीतर आयुष्यभर आशीर्वादाची नक्की सावली देत असतो. जे भक्त माझी निस्वार्थ मनाने भक्ती करतात, निस्वार्थ मनाने मला हाका मारतात व निस्वार्थ मनाने भक्तीच नाही तर त्यांचे कर्मही करतात, तेच माझे खरे भक्त असतात. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले नक्की असतील, बाग सुंदर, गाळातल्या गाळात नक्की एक छोटंसं हसू असेल तरी चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली मात्र मग तर आठवणी सुंदर होऊन जातात. माझ्या मागे कोण काय बोलतं याने तुम्हाला काही फरक पडायचा नक्की नाही. अशा पद्धतीने राहा, कारण तुमच्यासमोर काही बोलण्याची क नक्कीच कुणाची हिंमत नसेल. म्हणून लक्षात ठेव, जेव्हा तुझा विजय होणार असेल तेव्हा नक्कीच मी तुला भरपूर असे संकटे देणार आणि त्या संकटांचा सामना करण्याची तुझ्यामध्ये किती क्षमतेने बळ आहेत हे मात्र मी निश्चिंत स्वरूपात पाहणार भक्ता. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात असू दे तुझ्या, की तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा तुला संकटे येतील, जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटेल ना, तेव्हा फक्त शांत राहा, सकारात्मक विचार कर आणि सर्वप्रथम हे सकारात्मक विचारांची शक्ती ज्या पद्धतीने आहे, ही सकारात्मकताची शक्ती मात्र प्रत्येक गरिबाला श्रीमंत बनवते आणि नकारात्मकतेची शक्ती म्हणजे नक्कीच गरिबाला नक्कीच पूर्णपणे श्रीमंत नसून श्रीमंताला गरीब श्रनाथ बनवते. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सकारात्मक जितकं राहाल तितकं देव तुमच्या सोबत राहतील. जीवनातील कोणत्याही दिवसाला कधीही दोष देऊ नका बरं, कारण आपण सर्वांना एक उत्तम दिवस आठवणी देतो आणि चांगले दिवस हे आनंद देतात आणि वाईट दिवस देतो तो म्हणजे अनुभव. तर अत्यंत वाईट दिवस प्रत्यक्ष हेच आपल्याला आयुष्य कशा पद्धतीने जगायचं याचं मात्र शिक्षण देत असतात. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक दिवस भगवंतांनी आपल्यासाठी लिहून ठेवून प्रत्येक वेळी प्रत्येक दिवसामध्ये काहीतरी आपल्यासाठी ठेवलं आहे. फक्त विश्वास ठेवा भगवंतांवर की तो सर्व पाहतोय व सर्व काही ठीक करतोय. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, प्रिय भक्ता, तुझी सर्व सगळीच स्वप्न पूर्ण होत नसतात, ती फक्त पाहायची असतात. कधी कधी त्यात रंग भरायचे असतात, पण स्वप्न पूर्ण जर झाली नाही तर कधी दुःखी निराश होऊन बसायचं नसतं. रंग उडाले म्हणून चित्र नक्की फाडायचं नसतं बरं. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायचं असतं, सर्वच काही आपलं नसतं हेही नक्की खरं असतं. म्हणून नेहमी लक्षात घ्या, जितकं आपल्या भगवंतांनी नशिबी लिहून ठेवलं आहे तेवढं मात्र आपल्याला नक्की मिळणार. यासाठी कोणी कितीही धडपड जरी केली तरीही भगवंत आपल्याला ते देणारच. म्हणून लक्षात ठेवा, नशिबी आहे तितकं मात्र मिळणार. म्हणून नेहमी सकारात्मक व समाधान राहा. ज्या प्रकारे नारळ आणि माणूस दर्शनी कितीही चांगले असले तरीही मात्र नारळ फोडल्याशिवाय आणि माणूस जोडल्याशिवाय कधी कळत नसते की आपल्याला भगवंत पावला आहे का नाही, आणि माणूस जोडल्याशिवायही कळत नसते की हा माणूस नक्कीच कसा आहे. अशा पद्धतीने या निसर्गातील सर्व नक्कीच वस्तू असो किंवा एक भाग असो, हे सर्व काही आपण सर्वांना काही ना काही नक्की शिकवून जातात बरं. असं या भगवंतांनी या ब्रह्मांडाच्या मालकाने बनवून ठेवलं आहे. फक्त आपल्याला नक्कीच ते सर्व गोष्टी समजून मात्र घ्यायचं आहे. मित्रांनो, आयुष्यात काही आठवणी विसरता आपल्याला येत नाहीत आणि काही मात्र कधी तोडता येत नसतात.
त्याच प्रकारे जीवनात माणसं दुरावली तरी मन नाही दुरवायचं. नक्कीच लक्षात ठेवा, चेहरे बदलले तरी ओळख बदलत नसते. म्हणून नेहमी विश्वास ठेवा, ओळख पूर्णपणे तशीच असते. फक्त आणि फक्त स्वतःवरती मात्र आत्मविश्वास असू द्या, नक्की जीवनामध्ये कधी रडणार नाव. मित्रांनो, मनाला जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची धनाची गरज नसते. न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषा मात्र वेगळी असते. फक्त ती नाते मात्र चांगल्या मनाने जोडलेले पाहिजे, मग मात्र जीवनामध्ये आनंद पसरलेला असतो. जेव्हा मायेची आणि प्रेमांची माणसं आपल्याजवळ असतात ना, तेव्हा दुःख किती मोठे असले तरीही काही हरकत नाही. मात्र त्यांच्या वेदना जाणवत मात्र आपल्याला नाही. समाधान म्हणजे काय असते तर सर्वात मोठी संपत्ती म्हणजे समाधान होय. प्रेमळ भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, अंथरूण आहे तितके पाय पसरणे योग्य आहे. मात्र जेवढे तुझ्यामध्ये क्षमता आहे तेवढंही पूर्णत्व काम करणं हे देखील तुझे कार्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून हे अंतःकरणातील संपत्ती आहे बरं का. ज्याला ही संपत्ती पूर्णत्व सापडते ना, तोच खरा या संपूर्ण आयुष्यामध्ये नक्की सुकून सुखी होऊन जातो. मित्रांनो, एकेकाली मी भगवंतांना विचारले, हे गुरुराया, नक्की आम्ही तुमच्या मंदिरात येतो त्यावेळी मात्र तुमच्यामध्ये इतकी सारी शक्ती आहे, तरीही तुम्ही नक्की सर्वांच्या इच्छा पूर्ण का करत नाही? इतकी भक्त तुमच्या पुढे येऊन नतमस्तक होतात ना. मग त्यावेळी भगवंत हसले आणि मला उत्तर दिले, हे बघ, सर्वप्रथम संपूर्ण माणसाची अपेक्षा मात्र कधी थांबत नसते. मी देईल तितकं नक्कीच त्यांना कमी वाटत असते आणि इतकं जरी असलं तर नक्की नाही जरी दिलं तर प्रत्येकजण मला देखील नावं ठेवतो. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात असू दे. म्हणून मी या संपूर्ण मनुष्याला, संपूर्ण माणसांना एक सर्वात मोठा निबंध म्हणजेच निर्बंध लावून ठेवलेला आहे, तो म्हणजे कष्टाचा. नाहीतर नक्कीच मी जर प्रत्येकाला दिले असते मागितल्या मागितल्या तर नक्कीच शेतकऱ्याला पीक आणि नक्की भिकाऱ्याला दान मागायची गरज नक्की नसली नसती आणि कोणत्या व्यक्तीला काहीही मागायची गरज नसली नसती. म्हणून त्यासाठी सर्वप्रथम पर्याय दिला आहे कष्ट, आणि दुसरा पर्याय आहे आत्मविश्वास, आणि तिसरा पर्याय आहे सकारात्मक, आणि नक्की चौथा विश्वा पूर्णपणे.
पर्याय आहे स्वतःवरती विश्वास. मित्रांनो, आयुष्याच्या शर्यतीमध्ये फक्त आणि फक्त हे महत्त्वाचं अजिबात नाही की कोण आपल्या पुढे आहे आणि कोण मात्र आपल्या पाठीमागे आहे. मात्र हे सुद्धा पाहि पाहिले पाहिजे आपण की कोण आपल्यासोबत आहे आणि कोण आपल्यासोबत नाही. कारण या संपूर्ण आयुष्याच्या नक्कीच शर्यतीमध्ये आपण जिंकावं सर्वांना वाटत असते. म्हणून कोण कुणाला कधी धक्का देईल हे मात्र सांगता येत नसते. म्हणून विश्वास ठेवा, हे गुरुमाऊली आपण सर्व भक्तांच्या सोबत आहेत आणि सर्व भक्तांचे जीवन आनंदमय व भक्तिमय नक्की होऊन जावं व सर्वांच्या कुटुंबामध्ये आनंद यावा व सर्वांच्या इच्छा नक्कीच पूर्ण व्हाव्या हे नक्की बाळूमामांचरणी मी देखील प्रार्थना करतो. मित्रांनो, आजचा हा देवांचा भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तुमचाही तुम्ही किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया आपण एका नवीन मामांच्या भक्तिमय संदेशाद्वारे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक भक्तांना नक्की संदेश शेअर करा. जय श्रीराम.